नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 13 आणि 14 जुलैला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. शनिवार रविवार आहे, सेकंड सॅटरडे संडे. शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास असा 12 तास शिकवलं जाईल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आता व्हिडिओकडे वळूया. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी पुन्हा विक्री केली आहे 1790 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी खरेदी केली आहे 1270 कोटीची. आज थोडंसं सावध राहा, कारण सेबीनी क्वांट म्युच्युअल फंडाच्या मुंबई आणि हैदराबाद या ऑफिसवर तपासणी केली आहे. या ऑफिसमध्ये काहीसा मामला गुंतागुंतीचा आहे, पूर्ण खुलासेवार डिटेल माझ्याकडे नाही, पण मार्केट पडण्याची शक्यता आहे. म्हणजे सुरुवातीला 300 पॉईंटच्या जवळपास तरी मार्केट पडेल, त्यानंतर काय होतं हे बघावं लागेल. गेले 9 दिवस मार्केट कन्सॉलिडेटच होत आहे. हा आठवडा एक्सपायरी वीक आहे. निफ्टी बँक, निफ्टी IT कितपत सपोर्ट करताय ते पाहावं लागेल. काही ब्लॉक डील्स व्हायची आहेत. कार ट्रेडमध्ये मॅक्रीटीची यांचा जो स्टेक आहे 16.3%, त्यापैकी ते 3.4% एवढा स्टेक विकणार आहे. आणि हायडेलकडे 17.36% स्टेक आहे, त्यापैकी 7% स्टेक ते विकणार आहे. 75 दिवसाचा लॉक इन पिरियड आहे आणि 820 रुपयाच्या भावाने ही विक्री होणार आहे. साधारण 400 कोटी रुपये यातून गोळा होते. सगळीकडे वेदांता जे प्रमोटर स्टेक विकणार, स्टेक विकणार अशी बातमी चालू आहे, पण वेदांताच्या प्रमोटरनी ही बातमी जोरदारपणे फेटाळली आहे.
खताच्या शेअरच्या बाबतीत काही GST relief मिळेल असं वाटलं होतं, तसं काही घडलं नाही आहे. फक्त ग्रुप ऑफ मिनिस्टरकडे GST काउन्सिलने GST कमी करण्यासाठी विनंती केली आहे. बाकी अर्थार्थी काही घडलेलं नाही. सिप्ला गोवा फॅसिलिटीला 483 फॉर्म इश्यू केला, 6 त्रुटी दाखवल्या. 10 जून ते 21 जून या काळामध्ये ही तपासणी झाली होती. आणि हा जो प्लांट आहे तो फेब्रुवारी 2020 पासून आणि इंदोर प्लांट नोव्हेंबर 2023 पासून वॉर्निंग लेटरवरच आहेत. त्यामुळे सिप्ला मंदीत राहण्याची शक्यता आहे. बायोकॉन विशाखापट्टणमच्या API फॅसिलिटीला 4 त्रुटी दाखवल्या, 21 जूनला तपासणी झाली होती. लुपिन सॉमरसेट मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीची तपासणी 7 मे ते 17 मे या काळात झाली होती. त्यांचा VAI status होता, म्हणजे व्हॉलेंटरी ॲक्शन इनिशिएटेड. आता त्यांना EIR status दिला आहे. प्रेस्टीज 5,000 कोटींचा QIP करणार आहे. PB fintech त्यांनी 200 कोटी रुपये पॉलिसी बाजारला आणि 50 कोटी रुपये पैसा बाजारला असं लोन दिलं. JSW energy solar energy कॉर्पोरेशनकडून wind solar hybrid power प्रोजेक्टसाठी 300 मेगावॅट ISTSसाठी LOA मिळाला आहे. ग्रीन हायड्रोजनचं उत्पादन आणि उपयोग वाढवण्यासाठी फर्टिलायझर सेक्टरला ग्रीन अमोनियाचं ॲलोकेशन वाढवलं जाणार आहे. 5.5 लाख टनावरनं 7.5 लाख टन एवढं ॲलोकेट केलं जाणार आहे ग्रीन अमोनिया. जर डॉलर येन 160 पर्यंत गेला तर जपानची सेंट्रल बँक हस्तक्षेप करेल असं सांगण्यात आलं. या आठवड्यामध्ये PCE, jobless claim, PMI, sentiment numbers येतील, त्यामुळे त्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. घराची विक्री मात्र भाव वाढल्यामुळे 0.7% एवढी कमी झाली आहे. आता बऱ्याच गोष्टी तुम्हाला GSTच्या संबंधातल्या माहीत असतील, कारण त्या पेपरला आल्या आहेत. सोलर कुकर आणि दुधाचे कॅन याचा GST 18%वरनं 12% केला. पेपर बॉक्सचा GST सुद्धा 18वरनं 12% केला. स्प्रिंकलरवरचा GST 12% केला. तर याचा फायदा त्या त्या क्षेत्राला मिळू शकेल. आता कोणते शेअर तेजीत मंदीत राहतील याची मी लिस्ट देते, तुम्ही तुमच्या वॉच लिस्टवर ठेवा आणि त्याच्यामध्ये जर मुव्हमेंट दिसली तरच ट्रेड करा. जैन इरिगेशन, त्यांना स्प्रिंकलरसाठी GST 12% केला आहे. VIP, MCX, India Mart, Aster DM, Garden Reach, त्यांना कार्स्टन रेडर स्किप्सकडून कॉन्ट्रॅक्ट मिळालं. सन फार्मा, त्यांचं जे नवीन औषध निघतंय त्याची फेज 1 त्यांनी पूर्ण केली. सफारी, NR Agarwal हे पेपर बॉक्सेसच्या बाबतीत त्यांना GST कमी लागेल, 18वरनं 12%. इरिडा 1500 कोटीचे बॉन्ड्स इरिडाने इश्यू केले. मारुती, प्रेस्टीज, हिल्टन हे आता म्हणजे 2 रेल्वेच्या वॅगन्स असतात त्या जोडण्याच्या कामामध्ये हिल्टन कंपनी उतरते. Apple, Bharat agri fertilisers, ICICI Lombard, Welspun speciality यांना भेळकडून ऑर्डर मिळाली आहे. TBO take, Goldman सॅक्सनी कव्हरेज चालू केलं आहे. ONGC, शेअर इंडिया सेक्युरिटीज यांची स्प्लिटसाठी 27 जून रेकॉर्ड डेट आहे. RailTel, IGL, Gujarat gas, Infosys, Ratnaveer precision आणि IRB. तर मंदीमध्ये Cipla, Canara bank, L&T tech, car trade, Autoline प्रमोटरनी विक्री केली म्हणून, ॲग्रोटेक इथे पण प्रमोटरची विक्री आणि बायोकॉन. तर हे जे शेअर सांगितले ते तुम्ही वॉचलिस्टमध्ये ठेवा. हे 6-7 शेअर मंदीच्या दृष्टीने Cipla, Canara, L&T tech, car trade, Autoline, Agrotech, Biocon हे मंदीच्या साईडवर, बाकीचे तेजीच्या साईडवर वॉचलिस्टवर ठेवा आणि जर त्या पद्धतीने शेअरमध्ये हालचाल दिसली तरच ट्रेड घ्या. मला स्वतःला वाटतंय की मार्केट निफ्टी 100 पॉईंट डाऊन उघडेल तर सेन्सेक्स त्या अंदाजामध्ये 300 ते 350 डाऊन जाईल आणि मग क्वांटचा कितपत परिणाम होतोय ते आज बघावं लागेल. दिवसभर बहुतेक त्याचीच चर्चा चालू असेल असं दिसतंय. बघूया काय काय होत आहे. नमस्ते.